शेवगावमध्ये हजारो लिटर पाणी वाया, वार्ड 16 मधील पाईप गळती उघड. शहरात टंचाई, पण इथे लाखो लिटर पाणी वाहते, पालिकेचा भोंगळ कारभार. शेवगाव शहरात जलटंचाईचा सामना करत असतानाच वार्ड क्रमांक 16मध्ये पाण्याच्या पाईपलाईनमधून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. खडकवाडा, सय्यदवाडा, नाईकवाडी मोहल्ला या परिसरात पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई आहे. तरी देखील येथे पाईपलाईन वॉल लिकेजमुळे लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाहून जात आहे. नगर परिषदेकडे वारंवार तक्रार करूनही ही गळती दुरुस्त झाली नाही. या परिस्थितीवर संतप्त झालेल्या नागरिकांनी तुला ना मला घाल कुत्र्याला अशी अवस्था झाली आहे, अशी प्रतिक्रिया दिली आहे. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी विजया घाडगे याकडे लक्ष देणार की नाही, हा मोठा सवाल आता संपूर्ण प्रभाग विचारत आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.